नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर पार्ट 2 बघतो आपण कच्छ सिरीजचा. मस्तपैकी आंघोळ उरकली आहे. इथं हाऊस सापडला आपल्याला. आंघोळ उरकून घेतली पहिली, कपडे पण धुवून घेतली आणि आता जस्ट पूजा उरकायची कामं चालू आहेत. कसं असतंय, आंघोळ पूजा उरकली ना तर एकदम फ्रेश वाटतंय. तर उरकून घेतली मित्रांनो, कारण उद्याची आंघोळ कधी भेटेल हे माहीत नाही, कारण आपली लाईफच ड्रायव्हरची आहे, त्यामुळं या गोष्टी फिक्स नसतात. तर चला आंघोळ पूजा उरकली. अजून 350 किलोमीटरचा प्रवास आहे आणि भूक पण लागलेली आहे. तर आता ढाब्यावरती जाऊ, समोर ढाबा आहे राजस्थानी, तिथं जेवू आणि 350 किलोमीटरची जर्नी कंप्लीट करून आपल्याला मस्तपैकी कच्छचं रणोत्सव एन्जॉय करायचं आहे. मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, पण या ब्लॉगमध्ये परत रिमाइंडर देतो, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मस्त असा कच्छचा रणोत्सव एन्जॉय करायचा आहे. त्यानंतर हेवन का रोड म्हणजे स्वर्गाचं द्वार, ते पण एक म्हणजे गुजरातमध्ये ते पाहण्यासारखे आहेत बरं का, दोन्ही तिन्ही पॉईंट. आणि नेमकं ह्या टायमालाच कच्छ उत्सव चालू आहे, कारण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ही 4 महिने असतात. मस्तपैकी पूर्ण समुद्र आटतो आणि रेतीचं नाही तर मिठाचं असं वाळवंट दिसतं, एक नंबर आहे ते बघायचं. कारण आपल्याला तिथून एक 10-15 किलोमीटरच्या रेंजमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. पहिले इथून मस्तपैकी टाटाच्या पॉवरच्या प्रोजेक्टला पोहोचू. पॉवरचा आहे की कोणता आहे, टाटा प्रोजेक्ट लिमिटेड आहे म्हटल्यावरती कोणता असेल माहीत नाही, तिथं पोहोचू, ते खाली करून देऊ. आणि ड्रायव्हरच्या फक्त दोनच डिमांड असतात, एक तर कुठंतरी चांगलं जेवण करावं आणि मस्त अशी आंघोळ भेटावे, बस. चला मस्तपैकी आता जेवण उरकूया. तर या मित्रांनो जेवायला मस्तपैकी बघा मिरची आणि हे आहे गाजर, वाटाणा, टोमॅटो, कढी, दही, कांदा, रोटली गव्हाची बरं का, बाजरीची नाही. चला मस्तपैकी जेवण उरकूया आता. चला मुंबई टू खावडा कच्छ रणोत्सव. <laughs> उरकलं मित्रांनो जेवण. 130 रुपयाचा मस्तपैकी राजस्थानी थाळी खाल्ली आपण. त्याच्यामध्ये 2 भाज्या होत्या, कढी पण होती, दही पण होतं. चला झालं जेवण, 3 रोट्या खाल्ल्या. आता 350 किलोमीटरची रनिंग, मॅप लावून घेतलंय, निघायचं आता इथून मस्तपैकी. वाजलेत मित्रांनो 3 वाजून 40 मिनटं आणि आपल्याला रात्री 10चा टायमिंग दाखवतोय. 2 रोड आहेत ॲक्च्युली मस्तपैकी. तो एक हॅवनचा जो रोड आहे ना, तिकडून पण एक रोड दाखव. बघा इथून आहे ना धोलवीरावरतून पण जायला रोड आहे आणि हाच तो रोड ऑफ हॅवन आहे. पण <laughs> माहीत नाही यार, चालू नसलं तर फिरून परत एवढं माघारी यायला लागेल, म्हणून ती रिस्क घेत नाही. मग आपलं भुजवरतून डायरेक्टली जाता येईल.
चला, झालंय आपलं जेवण. आणि मूड फ्रेश कधी होतो माहिती का? जेव्हा गाडी सफासफा असेल, त्यानंतर आंघोळ झालेली असेल आणि जेव्हा पोटात भर असेल, त्यावेळेसच एनर्जी आल्यासारखा. तर झोप वगैरे प्रॉपर झाली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय विसरलो माहिती आहे का? चला दाखवतो. <laughs> निघायच्या नादात आपण दरवाजा कोण लावणार, कपडे बिपडे तसेच पडलेले. म्हणलं खडखड खडखड का वाजलं. चला पॅक करून घेऊ. कपडे झाले मस्त कडक सुकले असतील. समोरच सूर्य होता. आणि हे बघा रामदेव हॉटेल, मारवाडी, काठियावाडी, गुजराती, पंजाबी. आणि हा हायवे सुसाट आहे मस्त. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आणि जसं आपण मित्रांनो अहमदाबाद सोडून पुढे निघतो ना, तर हा रोड एकदम सुपर रोड आहे. आणि काय म्हणू इकडे आता काय गांधीधाम, त्यानंतर मुंद्रा पोर्ट, मुंद्रा पोर्ट नंतर आपल्याला लागतं काय म्हणतात त्याला कच्छ. कच्छ सगळ्यात मोठा जिल्हा गुजरातमधला. आणि फुल आता जास्त डेव्हलप नाही आहे पण फुल रिच लोकांचा. म्हणजे ते मुंद्रा पोर्ट वगैरे पाहिलं ना, इकडे इम्पोर्ट एक्सपोर्टचाच माल जास्त मुंद्र्याचा पोर्ट असल्यामुळं. आणि रोडला क्वालिटी एक नंबर. बरं वर्दळ नाही सापडणार तुम्हाला तिकडं. कसं आपल्या मुंबई रोडला ट्रॅफिक जाम सापडतंय, तसं इकडे बिलकुल नाही. ठराविकच गाड्या राहणार, टोल फ्री राहणार, <laughs> तेवढा फायदा आहे. आणि बघायला तर जायचंच आहे आपल्याला, पण इकडले परिसरात आपण ऑलरेडी 2 वेळा येऊन गेलो आहे. मुंद्र्याच्या 2 ट्रिप झाल्यात आपल्या, आपल्या कंपनीची एक होती आणि अजून एक ट्रान्सपोर्टरची पण ट्रिप आपण घेऊन आलो होतो त्यावेळेस. त्यामुळं हा रोड आपल्याला माहिती आहे, मस्त रोड आहे, प्रवास उरकतो. आता राहिलेत आपल्या 333 किलोमीटर, जे की लवकरात लवकर कव्हर होऊन पण जातील. रात्री 9, 9:30, 10चा टायमिंग दाखवतोय, पण त्यावेळेसच आपण पोचून पण जाऊ. कारण आपण त्या शॉर्टकटच्या रोडने नाही गेलो, कारण गाडी बसली असती नसती, त्यामुळं नको रिक्स. त्यापेक्षा आपलं हे बरं आहे ना, जाता येईल सुपर सपर रोडने मस्तपैकी. अजून आपल्याला तर पुढे जाऊन मस्त पुढच्या ब्लॉगमध्ये एन्जॉय पण करायचं आहे, गाडी खाली करायची, या सगळ्या गोष्टी कव्हर करायच्यात. आणि इकडला परिसर बघा, सध्या इकडे आहे ना तुम्हाला काय दिसतंय हे शेतीमध्ये, ए काय पडलंय, अरे शेतीमध्ये हरभरा वगैरे बघायला भेटतं बरं का. हरभरा आहे, तांदूळ भेटतात आणि जास्त आता बाबळीचे <laughs> झुडपच बघायला भेटतील. म्हणजे आता असं म्हणता येईल की इकडं बाबळीची झुडपं, त्याबरोबर रेती आणि मिठाची शेती. अरे एवढंच फक्त एन्जॉय करण्यासारखं आहे. 6 वाजलेत मित्रांनो, आपलं अंतर अजूनही 200 किलोमीटर राहिलं. मध्ये काय बघण्यासारखं नव्हतं, त्यामुळे आपण डायरेक्टली प्रवास खेचत राहिलो. आणि आत्ता पोहोचलोय मित्रांनो आपण राजकोट कांडला हायवेवरती. हा शेजारी जो हायवे आहे तो राजकोटवरतून मोरबी मार्गे डायरेक्टली कच्छ भुजला जातो. आपण पोहोचलोय त्याला NH 27. इकडले सगळे रोड एकदम मस्त आहे, फर्स्ट क्लास. मग प्रवास उरकून घ्यायचा ॲक्च्युली इथं. बाकी दाखवण्यासारखं काय नाही, त्यामुळं काय दाखवण्याच्या भानगडीत नाही पडलो, म्हणलं उरकून घेऊ. कारण आपल्याला टायमिंग दाखवतं रात्री 10:15चा. ॲक्च्युअल प्रॉब्लेम असा झाला, माझा टार्गेट होता ॲटलिस्ट आज आहे ना ते आपण ज्या लोकेशनला चाललोय ना एखादा पॉईंट तरी कव्हर करायचा आज. बाकी उद्या गाडी खाली करताना पाहिलं असतं कुठं काय करायचं कसं करायचं. तर हे जे दिसतंय ना मित्रांनो, हे भरपूर मोठा असा मिठागर आहे. शिखरपूरच्या आसपास आहे आपण. आणि इथं मित्रांनो म्हणजे असं तुम्हाला दिसत असेल असं फक्त मिठागर, सगळे मिठागर दोन्ही साईडला रस्त्याच्या बाजूने फक्त मिठागर दिसत आहेत. म्हणजे जो आपण गुजरातचा नकाशा बघतो ना, त्याचा असा ईचा सिम्बॉल आहे मधला, तर तो जो ईचा पॉइंट आहे ना जिथं समुद्र अरबी समुद्र एकदम जमिनीच्या जवळ येतो, तर तो हा पोर्शन आहे पूर्ण शिखरपूरचा. नदीचा ब्रिज लागला आता आपल्याला पुढं, आणि म्हणजे तिथं नेमकी नदी भेटते आणि मग ते दोन पॉईंट असे गुजरातचे सुरू होतात. हे बघा, हे जे आहे ना दिसत असेल मॅपवरती, तर भरपूर मोठा असा मिठागर आहे. 2500 रुपयाचं मित्रांनो आपण डिझेल भरलंय आणि आपलं लोकेशन पण सेट करून घेतलंय. 161 किलोमीटर दाखवतंय. गांधीधाम भुज आणि भुजवरतून कच्छ. चला निघूया, समोरच हायवे. 3 तास 3.5 तास लागतील आपल्याला. मध्ये जेवायला एक ब्रेक घेता येईल जवळजवळ जाऊन, आता बाकी ब्रेक काहीच नाही. आणि असा काळा रोड असेल तर गोप्रोच्या शिट्ट्या होतात गुल, त्यामुळं आता डायरेक्टली 160 किलोमीटर आपल्याला लोकेशनला भेटू, कव्हर करून घेऊ. मधले लोकेशन पण तुम्हाला सांगितलेच, गांधीधाम, भुज आणि कच्छ. चला तर मित्रांनो, आपण भुजच्या थोडं पुढं आलोय आणि आपल्या लोकेशनपासून एक 40 किलोमीटर आहे. आपल्याला इकडे खवडाला गाडी सोडायची आहे. आणि हे बघा, हे धोरडो, इथं हाय रण उत्सव चालू. ठीक आहे, हा पुढं पाकिस्तान आणि हा स्वर्ग का डोर. ठीक आहे, आता तुम्हाला गंमत सांगतोय बघा. आता हे तुम्हाला दिसलं असेल बरोबर, आपलं 30-40 किलोमीटरचंच अंतर राहिलंय, एकदम जवळजवळ पोचलोय. आज ऑर्डर केली आहे मित्रांनो आपण मस्त अशी पंजाबी थाळी, तंदूर रोट्या, पापड, राईस, छाछ, छोले, पनीर आणि डाळ. मस्त असं जेवण जेवलंय. तिकडं साईडला पार्किंगला गाडी लावली आणि आता 5 मिनटं शेकोटी घेऊया, कारण जेवण झालंय मस्त. पंजाबी थाळी 160 रुपये आणि 30 रुपये पार्किंग. चला हात गरम करून घेऊ मस्त आणि जाऊया गाडीमध्ये. ब्लॉग एडिट करायचेच कारण ऑलरेडी उशीर झालाय.
थंडी आहे बरं का मित्रांनो इकडं, कारण काय माहिती आहे का, हा जो परिसर आहे ना हा सगळा मिठाचा परिसर आहे आणि इथं ट्रेलर चालतात. आणि आज संडे होता त्यामुळे हे सगळे जे टुरिस्ट आहेत ना रणोत्सवमधून सगळे निघाले रिटर्नला, त्यामुळे भरपूर अशा गाड्या लागायच्या रस्त्याला. म्हणलं त्यापेक्षा आता आराम करू, एडिट करू, हे सगळे कामं करायची. तर थंडी पण वाजते, कारण हे नाही दिवसा तापतंय आणि रात्रीचं फुल गार पडतंय, मीठ <laughs> सगळी वाळू आणि मीठ गार पडतंय. आणि हे जे ट्रेलर आहेत ना जेवढे रस्त्याला आता पळत आहेत रात्रीचे, तर हे सगळे मीठ घेऊन जातात. आपण छत्तीसगडला गेलो होतो, तिकडं झारखंड साईडला, तिकडं हे असे ट्रेलर जे चालायचे तर हे चालायचे कोळशावरती, इकडं चालतात मिठावरती. <laughs> सेम सेम कंडिशन आहे, धन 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 करत चालतात. आणि ॲक्च्युली मी इकडल्या साईडला फर्स्ट टाईम आलो, त्यामुळे आपल्याला जास्त माहीत नाही. तर बोललो थांबूया, रात्री आराम करूया, सकाळी नजरे बघत बघत जात आहेत. चला मी एडिट करत थांबतो. तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट, भेटू सकाळी. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो आपल्याला कंपनीमध्ये गाडी खाली करायची आणि जो रणोत्सवचा ब्लॉग आहे तर तो आपल्याला सेपरेट ब्लॉगमध्ये घ्यायचा आहे. तर नवीन वर्षातला पहिला मस्तपैकी स्वतःसाठी एन्जॉयमेंटचा ब्लॉग असणार आहे, नक्की बघू, मस्त एन्जॉय करू. तर चला सगळ्यांना गुड नाईट.
नागरिकांना घराबाहेर न पडण्याचा सल्लाही देण्यात आलाय.
बरं
सायबेरियात थंडीचे सर्व विक्रम मोडीत.
ओके बाबा. <laughs>
पारा उणे 56 अंशांवर.
बापरे. गुड मॉर्निंग, नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो इकडं पण तेच आहे, आपण आहे कच्छला. रात्री आलो मस्त एक झोपलो, सकाळी 8 वाजलेत, 7 वाजताच उठलो होतो, चहा वगैरे घेतला आणि इकडं नेटवर्क भेटलं म्हणून ब्लॉगला अपलोडिंगला लावला. तर बातमी बघत होतो, उणे 56, हे पण झिरोच्या बरोबर होतंय, कारण इकडं <laughs> बर्फ नाही तर मीठ गोठतंय. <laughs> कारण आपण आहे कच्छला आणि इथून आपलं अंतर राहिलंय फक्त 50 किलोमीटर. तर खावडाला आपल्याला गाडी खाली करायला जायचंय, खावडा ढोलियाला, आणि तिथून जवळच डोरडो पण आहे, जिथं रन ऑफ कच्छ चाललाय, तो पण एन्जॉय करायचा आहे. तो आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कव्हर करू. आता पहिली गाडी खाली करायला जाऊ आणि मस्तपैकी दिवसाची सुरुवात. रात्रीच गेलो असतो, 50 किलोमीटरला काही टाईम नसतो लागला, पण ॲक्च्युली कच्छ कसं आहे ते आपल्याला आत्ता बघायला भेटू शकतं. म्हणजे चालू चालू जेवढं काय आपल्याला कव्हर करता येईल तेवढं कव्हर करून घेऊ. कच्छ को जाने के लिए. तर मस्त असा सूर्योदय झालाय. सूर्योदय सकाळ सकाळीच झालता, थोडा आधीच झालता, म्हणजे अर्धा पाऊण तास झाला असेल. इकडं अपलोडिंगला लावतपर्यंत सगळ्या गोष्टी संगच करायच्या. तर काय नाही, चला काय प्रॉब्लेम नाही, मस्तपैकी आता एन्जॉय करत करत जाऊ. ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा आणि अजूनही चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बोर्ड दिसतोय का, रण उत्सव.
आता तिसरा महिना चाललाय, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी असे 4 महिने राहतो. त्यामुळे इकडं मित्रांनो भरपूर असे टुरिस्ट बघायला भेटतात. जो काही कच्छला भूकंप झाला होता 2001 मध्ये की 2000 साली जानेवारीत, त्याच्यानंतर मग गुजरात सरकारने हे डेव्हलप करण्यासाठी इकडं रणोत्सव भरवायला सुरुवात केली आणि खरंच त्याचा फायदा होतो. ऑल ओव्हर इंडियामधून टुरिस्ट येत असतात आणि मला वाटतंय पहिला पिकअपवाला टुरिस्ट तर मीच असणार आहे जो रण उत्सवला चाललोय, ते पण महाराष्ट्रातून. Tropic of cancer. मित्रांनो, ही जी बोर्ड दिसतो ना, हा बोर्ड, आणि आपण इथं गाडी लावलेली आहे बघा. तर ही आहे भारताची कर्करेषा जाणारी लाईन. म्हणजे आपण भूगोल पाहिला असेल, भूगोलामध्ये उत्तर ध्रुव, दक्षिण ध्रुव, मध्य रेषा, कर्करेषा हे सगळं शिकलं असेल. तर त्यातली ही कर्करेषेची लाईन आहे जी की गुजरातमधून जाते. तर मस्त असा पॉइंट आहे, बोललो एकदा तुम्हाला पण दाखवून द्यावा. आपल्या मागं जे साईन आहे कर्करेषेचं बघू शकता. ए मेरे को दे ना कुरकुरे, खिला ना, खिला ना.
આટલે ઓડે હું આટલે ઈ ઈ આટલે હા કેમ મજામાં છો?
<laughs> नाही, राहिलं राहिलं. मजा मा मजा माचे. चला, कसा वाटला point number 1, tropic of cancer? बोलो आलाय तर दाखवायलाच पाहिजे हो, अजून लय बघायचंय आपल्याला. आपलं लोकेशन आहे मित्रांनो इथून 43 किलोमीटर. हे काय बाबा, 85 किलोमीटर पॉवर ग्रीड. नाही, बॉर्डर पण जवळ आहे बरं का. बघा रण उत्सवचा बोर्ड लागलाय, रण उत्सव. तिकडे जायचंय आपल्याला पुढं. पहिला आता आपल्या लोकेशनला पोहोचू. चहा नाश्ता तिथं ढाब्यावरती उरकून घेतला होता बरं का. म्हणलं ते उरकलं ना टेन्शन राहत नाही. आंघोळ करायची होती पण तिथं ऑलरेडी 2-3 नंबर होते पण, आणि थंडी पण जास्त इकडं आहे ना. आणि एक महत्वाची गोष्ट सांगू का, इकडली थंडी पण लवकर गायब होते. रात्री असलं गार पडलं होतं, हे दोन्ही ब्लँकेट घेऊन तरी थंडी वाजत होती. एडिट करता करता तसाच झोपलो, 2-2:30 वाजले होते. आणि मग बाकीचं राहिलेलं परत एडिट केलं. इकडं काहीतरी आहे रणगाडा सारखं दिसतंय. थांबा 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 थांबा, हा रणगाडेच येते बघा. रडार आहे, रडार. आर्मी दिसलं का रडार? आपण म्हणतो ना, हे काय म्हणतात त्याला, अँटी मिसाईल. फायरिंग बिरिंग चालू आहे बघा तिकडे, दिसलं का?
<laughs> कसं आहे, सॅल्यूट टू इंडियन आर्मी. आणि कमेंट करून सांगू नका बरं का, आता हे साईडला रेगिस्तान दिसतंय, मग भाऊ तिकडे जाऊन स्टंट मार. आपली पिकअप जागेवर फिरायला बसली, गाडी मोकळी आहे, आपण हवा बिवा काय सोडणार नाही, कारण रेगिस्तानमध्ये जर राईड करायची असेल ना तर चाकांची हवा प्रेशर वगैरे कमी जास्त करायला लागतो आणि तेव्हा ते चाकं ग्रीप वगैरे पकडतात. तसे आपली चाकं ग्रीपवाली नाही आहेत, रेडियल टायर आहेत, ते जागेवर भिंगतील ना. मग आपल्याला गाडी वाढायला इथे एकतर नेटवर्क पण नाही, कुठून क्रेनवाला ब्रेनवाला शोधणार. हे टुरिस्टवाले लय वैताग देतात राव इकडं, लय टुरिस्टच्या गाड्या आणि मिठाचे ट्रेलर असतात, बाकी जास्त गाड्या आपल्याला सापडणार नाही. हे बघा सगळे टुरिस्ट रात्री कर उत्सव संपून निघालेले, म्हणजे 3-4 दिवस येण्याचा प्लॅनिंग करूनच येतात, कारण हे फिरायला 2-3 दिवस लागतात मित्रांनो. हा, त्यामुळे इकडे यायचं प्लॅनिंग करायचं, कमीत कमी 2 दिवसाचा प्लॅनिंग करायचं, बऱ्यापैकी कव्हर करता येत आहे. फुल एनर्जी वाढायला लागलेली आहे बरं का आपली. आज आपण डायरेक्टली पहिलं कंपनीमध्ये पोहोचू, कारण रेगिस्तान फक्त नुसतं रेगिस्तानच आहे इकडं, बाकी काही तुम्हाला बाबळीची झुडपं सोडून बघायला भेटणार नाही. Rann Utsav, everything is one in destination. आणि आज पण भरपूर असे टुरिस्ट आहेत, कारण नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, त्यामुळे इकडं टुरिस्टला काय कमतरताच नाही. काय काय लिहिलं इथं, Khavda 20 kilometre, okay. White Rann 36 kilometre इथून लेफ्ट दाखवतोय, पण आपण इकडून नाही जाणार, आपण सरळ जाऊन जाणार आहे. म्हणजे खावडाला जाणार, गाडी खाली करणार आणि तिकडून मधल्या रोडने येणार, तिकडून जवळ आहे. आता हे जे इकडून जो रोड जातोय ना, हा डायरेक्टली रन ऑफ कच उत्सव जिकडे चाललाय तिकडे जातोय, आणि आपण सरळ जाऊन मग येऊ, तिकडून जवळ पडतंय ते. आपलं डेस्टिनेशनच तिकडलं आहे म्हटल्यावरती काय टेन्शन घ्यायचं नाही. हे बघा, हे हा रोड चाललाय इकडं, आपण पुढून येऊया. हे काय परमिट वगैरे बनवावं लागतंय का इथं? धोरडो 28 किलोमीटर इकडून आहे, तिथं सध्या रणोत्सव आहे. आणि आपण जिथं चाललोय तिथून राईट साईडला आहे रोड ऑफ हॅवन, ते तिथून जवळ आहे एकदम. ते दोन्ही म्हणजे जवळजवळच आहे. <laughs> त्याच्याकडे बघून असं वाटलं पाकिस्तानी गेटअप दिसलं. <laughs> जोक्स पार्ट, ऍक्च्युली कसं आहे, जैसा देश वैसा भेस. इथून पाकिस्तान खूप जवळ आहे, त्यामुळं इकडला ड्रेस कोड पण थोडा सिमिलरच आहे. आणि हे बघा, हे जे आहेत ना टेंट लागलेले, इकडं पण स्टे भरपूर आहेत बरं का. म्हणजे फक्त तिथं स्टे केला पाहिजे असं नाही आहे, तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही स्टे करू शकता. इकडं पण रात्रीचे म्हणजे त्यांचं ते सेलिब्रेशन वगैरे बघा ना, कसली जुन्या काळातले घरासारखं बनवलेलं आहे. एक नंबर, एक नंबर राजवाडी रिसॉर्ट बनवलेले आहेत. हा, इकडं पण पार्किंग किंवा नाईट जे असतील शो वगैरे ते होतात.
तर बघूया आता आपल्याला काय काय बघायला भेटतंय. पहिलं आता पोहोचू आपल्या लोकेशनला, जिथं आपल्याला गाडी खाली करायची आहे. आणि मित्रांनो, मध्ये मग आंघोळ वगैरे उरकून घेतली. एका ठिकाणी ढाबा भेटला, बोललो चला आंघोळ उरकावा. आता कोण फोन करतोय, 2 मिनिटं थांब भाऊ, नंतर तुला कॉल बॅक करतो. <laughs> तर ढाबा भेटला, आंघोळ उरकली, पूजा उरकली आणि पुढचा प्रवास कंटिन्यू केला. तर पोचून जाऊ लगेच, हे सगळ्या गोष्टी कव्हर करायच्या. चला डायरेक्टली आपल्या लोकेशनवरती जाऊया. ओके, ते बघा तिकडे गेट आहे. झाली गाडीची एंट्री मित्रांनो. इथं काय हेडॅक नव्हतं, टेन्शन नाही. जाऊ ऑफिसला, पहिलं गाडी देऊ खाली करून. बघा इथं ऑफिस आहेत, इंडस्ट्री नाही, त्यांचं स्टोरेज आहे. कंप्लीट झालेली आहे, गाडी खाली करून देऊया. चला चला, झाली खाली. फायनली 1:15 वाजता आपण निघालोय कंपनीच्या बाहेर. तर जस्ट बॅक साईडला गाडी खाली करून मित्रांनो बाहेर आलोय. इथं टेंट वगैरे आहे. आणि मित्रांनो इथून आता आपल्याला आहे ना हा ब्लॉग एंड करायचा आहे. कारण का सांगू का, आपल्याला पार्ट 3 सुरू करायचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला रण उत्सव आणि रोड ऑफ हायवन ते कवर करून घ्यायचं आहे. आणि झालं आहे असा प्रॉब्लेम की आपल्याला बुकिंग पण भेटलं आहे, आपल्याच कंपनीचं सानंदवरतून उचलायचं, तर ते 300-400 किलोमीटरचं आहे आणि आपल्याकडे टाईम कमी आहे. उद्या सकाळचं ते लोडिंग आहे. हे दोन्ही पॉईंट कवर करून तिकडं जायचं आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा ब्लॉग नक्की बघा, कारण फुल टू धमाल करायची आपल्याला त्या ब्लॉगमध्ये. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करू. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि पुढचा ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.